महेंद्रभाऊ गायकवाड यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त अनेक सामाजिक उपक्रम राबवले. तसेच नागरिकांसाठी मोफत अन्नदान याचेही आयोजन करण्यात आले होते. महेंद्र गायकवाड यांनी आपल्या प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमी प्रयत्नशील असतात. आपल्या प्रभागातील नागरिकांच्या आरोग्यासाठी आरोग्य शिबिराचे आयोजन वर्षातून दोनदा करण्यात येते. मोफत चष्मे वाटप, अनेक शासकीय दाखले वाटप, अनेक शिबिरांचे आयोजन करण्यात येते. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मित्रपरिवार, नातेवाईक, राजकीय क्षेत्रातील मान्यवर, समाजसेवक, उद्योजक तसेच प्रभागातील नागरिकांनी येऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
अण्णासाहेब रोकडे हे आपले विचार मांडतील.
सर इकडे बघा sir.
Sir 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 sir.
Republican पक्षाचे माजी नगरसेवक यांचा.
त्या चळवळीपासून या मोहण्यामध्ये मी अनेक वेळेला, शंभर वेळेला आलेलो आहे. मोहनाचा जो परिसर आहे, हा परिसर पॅन्थरच्या काळापासून माझ्या पाठीशी अत्यंत मोठा आहे. तर आपण कदाचित माझ्या पाठीमागे उभे राहिला नसता. महेंद्र गायकवाड सारखा अत्यंत डॅशिंग असणारा नेता, या भागामध्ये स्वतःची ओळख करून देणारा, आपल्या समाजावर अन्याय झाला तर सातत्यानं आवाज उठवणारा आणि कल्याण डोंबिवलीच्या महानगरपालिकेमध्ये किती वेळा निवडून आला? तीन वेळेला. तीन वेळेला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये निवडून आलेला नगरसेवक आणि आपल्या सर्वांचा लाडका नेता आहे. आज अचानक त्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं येथे मोहण्याला येण्याची संधी मिळाली आणि माझ्या अत्यंत जवळच असणारा कार्यकर्ता आणि ज्याचे मी अनेक वर्षांपासून केलेले आहेत लाड, ज्याचे मी अनेक वर्षापासून केलेले आहेत लाड, त्याचं नाव आहे महेंद्र गायकवाड. महेंद्र गायकवाड अत्यंत ऍक्टिव्ह असणारा अशा पद्धतीचा नेता आहे, भाषण न करणारा, भाषणबाजीवर विश्वास न ठेवता फक्त कामाच्या आहे तुम्ही बाजूला फोटोग्राफर भगिनी, सगळे बांधव, सगळे तरुण मित्र इथे उपस्थित आहे. त्यामुळं महेंद्रला वाढदिवसाला त्यांच्या घरामध्ये येऊन शुभेच्छा देण्याची संधी मिळाली, कारण या सगळ्या मोहण्यामध्ये आहे महेंद्र गायकवाड यांची आंधी. या मोहण्यामध्ये आहे महेंद्र गायकवाड यांची आंधी, म्हणूनच मला मिळालेली आहे दिल्लीमध्ये मंत्रिपदाची संधी. तर आपल्यासारखे लोक माझ्या पाठीशी जर नसते तर दिल्लीच्या तख्तावर जाण्याची संधी मला मिळाली नसती. त्यामुळे आज या ठिकाणी मी महेंद्रला शुभेच्छा देतो आणि पुन्हा कॉर्पोरेशनच्या निवडणुकीमध्ये तो कॉर्पोरेटर होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. नमो.
लवकर.
युवक काय सांगाल, आज महेंद्र साहेबांचा वाढदिवस आहे, शुभेच्छा द्यायला आले आपण.
मोहना विभागातील महेंद्र गायकवाड हे आमचे मोहना अध्यक्ष आहेत, शहराध्यक्ष आहेत. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज एकोणतीस तारखेला केंद्रीय मंत्री हा तीस तारखेला केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब खास आमचे गायकवाड सिद्धार्थ गायकवाडच्या फोनवर आले आहेत आणि त्याच्यामुळे सिद्धार्थ गायकवाडची छाती फुगलीच आहे म्हणून.
तीस तारीख तीस
आणि या ठिकाणी गायकवाड आठवले साहेब आल्यानंतर त्यांनी आशीर्वाद दिला.
गायकवाड बंधूंची गायकवाड.
आज महेंद्र गायकवाड हे तीन वेळा निवडून आले कल्याण dombiwali महापालिकेला. यावेळेला आमचं म्हणणं असं आहे महेंद्र गायकवाडांना, तुम्ही स्वतः तर निवडून येणारच, पण या कल्याण dombiwali महापालिकेमध्ये जास्तीत जास्त दहा रिपब्लिकन पक्षाचे लोक कसे निवडून येतील याच्यासाठी संपूर्ण महेंद्र गायकवाड युवा नेता आहे. संपूर्ण त्यांनी या मतदारसंघामध्ये फिरून स्वतः मी निवडून आलो, लोकांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावा असं रामदासजी आठवले साहेबांनी सांगितलेलं आहे आणि असा आशीर्वाद दिला आहे त्यांना. मी सुद्धा त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि जास्तीत जास्त लोक कल्याण dombiwali महापालिकेमध्ये निवडून या आणि महापौरचं स्वप्न मी त्यांना करावा अशी माझी सदिच्छा आहे. जय भीम, जय भारत.
आगामी निवडणुकीत.